नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज कर्माविषयी काही गोष्टी सांगणार आहे की कर्म काय असते. आपण जसं कर्म करतो ना, त्याचे फळ आपल्याला तसेच भोगावे लागतं. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे, मी या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. मी तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगणार आहे आज की माझ्यासोबत काय काय घडलं. माझं जीवन मस्त चाललेलं होतं, चांगलं चाललं होतं, सुरळीत चाललं होतं. मी एक गाडी पण घेतली होती, टुरिस्ट गाडी होती. त्या गाडीवर मस्त चांगली बऱ्यापैकी पैसे कमवत होतो, माझं घर चांगलं चालत होतं, सगळ्या गोष्टी होत्या. पण एक दिवस असा आला, माझा ॲक्सिडेंट झाला, माझा कार ॲक्सिडेंट झाला. त्यात मला माझे दोन्ही पाय गमवावे लागले. मग माझे पाय तर गेले. त्यानंतर मी 6 महिने हॉस्पिटलमध्ये होतो. तर हॉस्पिटलमध्ये 6 महिने राहिलो आणि मग मला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला 6 महिन्यानं. मग 6 महिन्यानंतर जेव्हा मी घरी आलो तर रात्री मला झोप यायची नाही, डोक्यात वेगवेगळे विचार यायचे की हे असं का झालं. मग मी विचार केला काही गोष्टी, मग मला मागच्या गोष्टी मला आठवल्या की आपण काहीतरी चुकीचं काम केलं किंवा कोणाचं तरी काही वाईट केलं, त्याच्यामुळे आपल्यासोबत हे असं घडलं. आणि मी काय वाईट केलं आहे कोणाचं हे मला चांगलं ठाऊक आहे, ते मला आत्ता कळतंय, ते मला आत्ता कळतंय. तर माझं एकच म्हणणं आहे की कोणाचं वाईट करू नका, कोणाचं मन दुखू नका. आणि तुमच्याच्यानं जर कोणाचं चांगलं होत नाही ना, तर कोणाचं वाईट पण करू नका. त्याचे फळ आपल्याला भोगावे लागतात. आणि मी हे त्याचेच फळ बघतो आहे की आज मी अपंग झालो, दोन्ही पाय नाहीत माझे, दोन्ही पाय चालले गेले. तर मग जेव्हा हे आपल्यासोबत घडते त्यावेळेस आपल्याला ते कळते की आपण कोणाचं तरी वाईट केलं होतं आणि कोणाचं वाईट केलं आणि काय केलं ते आपल्याला त्यावेळेस समजते की आपण हे असं असं केलं होतं, त्याचे फळ आपल्याला भोगावे लागू लागले. पण मी आता एक अजून दुसरा किस्सा सांगतो.
कर्म चांगलं केल्यानं पण चांगलं होते, हे निश्चित आहे. हां, तुम्ही काही चांगल्या गोष्टी पण केल्या की त्याचे फळ मला आता चांगले भेटू राहिले. कारण असं सांगतो, माझा ॲक्सिडेंट झाला, मला हॉस्पिटलमध्ये भरती केली. माझे आई वडील, भाऊ, मी यांच्याशी एवढा वाईट वागलो, त्यांना एवढा त्रास दिला की खूप काही त्यांना मी त्रास दिला. पण शेवटी आई वडील आहेत. आई वडिलांना त्यांचा मुलगा कसाही असला तो तो गोडच लागतो, ते त्याच्यासाठी काही पण करतात. पण शेवटी आई वडील तर आई वडील असतात. आणि परत माझा भाऊ, भावानं खूप सपोर्ट केला. 24 तास, 6 महिने 24 तास माझ्यासोबत राहिला. मला दवाखान्यात केलं. दवाखान्यात म्हणजे लहान बाळासारखं त्यानं मला दवाखान्यात हे केलं. जसं लहान बाळाला आपण करतो ना, तसं म्हणजे मी लहान बाळच होतो दवाखान्यात, तर लहान बाळासारखं त्यांना मला वागलं दवाखान्यात. माझी चांगली सेवा केली. मी मोठा असून माझी सेवा केली त्यानं. लहान भावानं त्यानं त्याचं कर्तव्य केलं, पण मी कुठेतरी काहीतरी चांगल्या गोष्टी केल्या होत्या, त्याच्यामुळे माझ्यासोबत आज चांगलं.